नमस्कार, हवामान अंदाजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आता वातावरणाबद्दल पाहायला मिळत आहे, बहुतांश भागामध्ये जे स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पाऊस या ठिकाणी पडताना दिसत आहे. तर बहुतांश भागामध्ये फक्त पावसाची रिपरिप सध्या चालू आहे, म्हणजे फक्त एक हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी या ठिकाणी बरसताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस कोणत्याही भागात सध्या आपल्याला म्हणजे एकदम मुसळधार जोरदार पाऊस कोणत्याही भागामध्ये नाही. मुंबईच्या किनारपट्टीवर जर बघितलं तर बहुतांश भागामध्ये जे या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे, त्या भागात सुद्धा थोडासा पाऊस पडू शकतो. नाशिक त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे ठाणे, पालघर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे हलका ते मध्यम या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस कुठेही नाही याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडे विदर्भामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. जोरदार पावसाच्या सरी कुठेही नाही, हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी पडताना दिसत आहे. नांदेडमध्ये त्याचप्रमाणे जर बघितलं तर अकोलामध्ये हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी पडताना दिसत आहे. त्याचप्रमाणे जळगावच्या काही एक दोन भागामध्ये, त्यानंतर गडचिरोली, त्याचप्रमाणे नागपूरच्या एक दोन भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यमच पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये नाही याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडं जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस कुठेही नाही, फक्त ढगाळ परिस्थिती आहे आणि हलका ते मध्यमच पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. हलक्या स्वरूपाचा पाऊस म्हणजे अत्यंत तुरळक स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये सुद्धा पावसाची शक्यता कमी आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये हलका ते मध्यमच पावसाची शक्यता आहे. कोणत्याही भागात जोरदार पाऊस होणार नाही याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.